लहानग्याचा वाढदिवसाचा हट्ट मुख्यमंत्र्यांनी केला पूर्ण. मुख्यमंत्री eknathshinde आज शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी आले होते. यावेळी शहरातील मुक्त सैनिक वसाहतीमधील बापट कॅम्पमधील अनंतपुरम सोसायटीमध्ये राहणाऱ्या लहानग्याचे मन राखून मुख्यमंत्र्यांनी त्याचा वाढदिवस साजरा करत जनसामान्यांचे मुख्यमंत्री ही ओळख पुन्हा एकदा अधोरेखित केली. शहरातील पंतप्रधान मोदींची सभा यशस्वीपणे पार पडल्यानंतर मुख्यमंत्री काही कामानिमित्त शहरातील अनंतपुरम सोसायटीमध्ये आले होते. यावेळी या सोसायटीमध्येच राहणाऱ्या रिधान चावला या 5 वर्षाच्या मुलाचा वाढदिवस होता. पण लहानग्या रिधानने काही करून मुख्यमंत्री महोदयांच्या सोबतच वाढदिवस साजरा करण्याचा हट्ट आपल्या पालकांकडे धरला. अखेरीस पालकांनी धीर करून मुख्यमंत्री या इमारतीमधून खाली उतरत असताना त्यांना रिधानसोबत वाढदिवस साजरा करण्याची विनंती केली. क्षणाचाही विलंब न लावता मुख्यमंत्र्यांनी लहानग्या रिधानला आणि त्याच्या पालकांना केक घेऊन जवळ बोलावले आणि रिधानचा वाढदिवस साजरा केला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे पालक आणि मित्रमैत्रिणींच्या साथीनं केक कापून रिधानचा वाढदिवस साजरा केला. तसेच केक त्याला भरवून वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा दिल्या. आपले सगळे प्रोटोकॉल बाजूला ठेवून मुख्यमंत्र्यांनी रिधानसोबत त्याचा वाढदिवस साजरा केल्याचं पाहून त्याचे पालक देखील भारावून गेले. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री अशीच मुख्यमंत्री eknathshinde यांची खरी ओळख आहे. लहानग्या रिधानचे मन राखून मुख्यमंत्र्यांनी आपली हीच ओळख नव्यानं अधोरेखित केली. त्यांची ही कृती कोल्हापूरमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे.
अरे स्पायडरमॅन वो खा लो.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.